सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित Electrical Contract Contractors Association of Maharashtra सर्व सभासद, सर्व पदाधिकारी, तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं विद्युत क्षेत्राशी निगडीत असणारे व्यवसाय करणारे किंबहुना त्याच्या व्यतिरिक्त अजून काही संबंधित कामं करणारे काही या ठिकाणी उद्योजक आहेत. प्रथमतः मी आपणा सर्वांना सप्रेमपूर्वक नमस्कार करतो. खरं तर ऋग्वेदामध्ये म्हटलेलं आहे, एकत्रित या, एकत्रित बसा, एकत्रित बोला, एकमेकांची मनं जपा, एकच निश्चय करा, एकच ध्येय ठरवा, एकमेकांची मनं एकरूप करा आणि मग खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये खरं ऐक्य तयार होईल. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एक निश्चय, एक ध्येय, एक मन करून या ठिकाणी उपस्थित सर्व उद्योजकांचं अंतकरणापासून या ठिकाणी कौतुक करतो. खरं तर व्यवसाय आणि उद्योग याच्याशी निगडीत भविष्याची तरतूद करत असताना एक वेगळा राजमार्ग निवडलेला असताना आपल्या माणसांचं एक संघटन हवं, कारण शक्ती परंतु ती जर एक एक झाली तर खऱ्या अर्थाने खूप मोठं साम्राज्य निर्माण करू शकते. आणि मला असं वाटतंय त्याच एकीचं साम्राज्य निर्माण करण्याच्या उद्देशानं आज तुम्ही संघटन कौशल्याच्या माध्यमातून काम करत आहात, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. खरं तर एक अधिकारी होते आणि त्या अधिकाऱ्यांना ऑफिसमधली भरपूर कामं त्यांनी घरी आणली. का तर ऑफिसमध्ये कामाचा व्याप भरपूर आहे आणि म्हणून त्यांनी ती कामं घरी आणली. त्यांना एक पाच वर्षाचा छोटासा मुलगा होता. तो पाच वर्षाचा छोटासा मुलगा त्या आपल्या वडिलांबरोबर खेळण्याचा हट्ट धरू लागला, आपल्या वडिलांबरोबर खेळायचा आग्रह करू लागला. परंतु वडिलांना ऑफिसची काही कामं होती, ती कामं पूर्ण करायची होती आणि काही काळ तरी मुलाला थांबवणं गरजेचं होतं. आणि या अनुषंगानं वडिलांनी त्याला सांगितलं की बाबा रे, मला ऑफिसची काही कामं आहेत, ती मला करायची आहेत. परंतु मुलाचा आग्रह वाढला आणि म्हणाले पप्पा की बाबा रे, मला ऑफिसमधली कामं मागं राहिल्यामुळं मला ती कामं उरकावी लागणार आहेत, तू काहीतरी खेळ. आणि त्यावेळेस ते लहान मूल म्हणालं, पप्पा आमच्या शाळेमध्ये जर कुणी अभ्यासात मागं राहिलं तर त्याला ढ तुकडी टाकतात, मग मला पप्पा सांगा तुम्ही ऑफिसच्या कामामध्ये मागं राहिलात मग तुम्हाला सुद्धा ढ तुकडीत टाकलंय का? आणि त्यावेळेस त्या अधिकाऱ्यानं त्यांचं कुठंतरी त्या मुलाचं समाधान केलं आणि सांगितलं की बाबा रे, आमच्या ऑफिसमध्ये असं काही नसतं.
काही काळ निघून गेला, परंतु त्या मुलाचा आग्रह वाढत राहिला. शेवटी अधिकाऱ्याच्या समोर नाईलाज झाला आणि त्या अधिकाऱ्याच्या बाजूला एक मासिक पडलं होतं आणि त्या मासिकावरती जगाचा नकाशा होता. त्याला कृप्ती समजली, आयडिया आली. त्यानं ते मासिक टाराटारा फाडलं, त्याचे दहा बारा तुकडे केले आणि सांगितलं की आता ह्या नकाशा जोडून घे. त्या अधिकाऱ्याला माहिती होतं किमान हे काम करायला आपल्या मुलाला एखादा तास तरी जाणार आहे, पन्नास पंचेचाळीस मिनिटं त्याचे जाणार आहे आणि मग त्या अवस्थेमध्ये आपलं काम जे आहे तेवढ्या वेळात आपण पूर्ण करणार आहे. तो मुलगा गेला ना गेला आणि अवघ्या काही मिनिटात तो पप्पांकडे आला आणि म्हणाला, पप्पा नकाशा जोडून झाला. खरं तर बघतो तर काय, तो नकाशा अगदी व्यवस्थित जोडलेला होता. आणि त्यावेळेस त्या अधिकाऱ्यानं त्या मुलाला विचारलं, बाबा रे तू हा नकाशा कसा जोडला? कारण बापाचं ते कुतूहल होतं, नकाशा अगदी तंतोतंत व्यवस्थित जोडलेला होता. आणि त्यावेळेस त्या मुलानं सांगितलं, पप्पा तुम्ही जो मला नकाशा दिला होता ना, त्या नकाशाच्या पाठीमागे एका माणसाचं चित्र होतं. सगळ्यात पहिल्यांदा मी माणूस जोडला, उलटून पाहिलं, जग आपोआप जोडलं होतं. खऱ्या अर्थानं माणसांची मांदियाळी जोडणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आज मला असं वाटतं की आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं माणसं जोडण्याचं सगळ्यात मोठं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून एक माणूस जोडला की खऱ्या अर्थानं माणसांची मांदियाळी तयार होते, ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणूनच की काय आज या ठिकाणी वेगवेगळे व्यावसायिक या ठिकाणी आलेले आहेत. आपला उद्देश सफल करण्याच्या उद्देशानं खऱ्या अर्थानं पिंपरी चिंचवडमध्ये एक आपली संघटना उभी राहिली पाहिजे, ती ताकदीनं चालली पाहिजे, त्याचं नेतृत्व, त्याची धुरा आपल्या हाती आली पाहिजे. याच उद्देशानं खऱ्या अर्थानं आपण सगळेजण आज अनमोल असा वेळ काढून या ठिकाणी आलेला आहात. खरं तर काही गोष्टींच्या बाबतीत आपल्याला निर्णय घ्यावे लागतात, नुसते निर्णय घेऊन उपयोग नाही, तर त्या निर्णयावर ठाम राहावं लागतं. काही बाबतीत आपण व्यवसायात उतरलो, परंतु व्यवसायात उतरत असताना काही निर्णय आपण घेतले, ठाम राहिलो आणि खरा कदाचित त्या ठाम निर्णयामुळं आज आपली या ठिकाणी उत्तरोत्तर प्रगती होत गेली. आणि म्हणूनच की काय काही जण निर्णयाच्या बाबतीत कुठेतरी ठाम राहतात, ते जीवनामध्ये यशस्वी होतात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर कधीही कुठलाही घेतलेला निर्णय हा चुकीचा नसतो, परंतु मी घेतलेला निर्णय योग्यच होता ही सिद्ध करण्याची धमक, ती जिद्द आपल्या अंगी असणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो तुम्हाला, मला सगळ्यांना माहिती आहे की चंद्रावरती पहिलं पाऊल कोणी ठेवलं? आपल्याला माहिती आहे नील आर्मस्ट्रॉंग ह्या व्यक्तीनं चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवलं. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, मलाही माहित नव्हतं की त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अपोलो यान म्हणजे नासानं त्या यानमध्ये ज्याची नियुक्ती केली होती पायलट फर्स्ट म्हणून, ते होते एडविन सी अल्डारिन.
एडविन सी अल्डारिनची पायलट फर्स्ट म्हणून नेमणूक करण्यात आली होती, कारण तो अमेरिकेच्या एअरफोर्समध्ये कार्यरत होता आणि नील आर्मस्ट्रॉंग हा अमेरिकेच्या नेव्हीमध्ये कार्यरत होता. अपोलो यान चंद्रावरती गेलं, पोहोचलं, बघतो ना बघतो नासानं खालून आदेश दिला पायलट फर्स्ट, म्हणजेच हा आदेश होता एडविन सी अल्डारिनसाठी. परंतु अल्डारिन थांबला, थबकला, विचार केला, यदा कदाचित मी जर आता चंद्रावरती पाऊल ठेवलं आणि बघतो ना बघतो जर समजा मला चंद्रा चंद्राने मला आकर्षित करून घेतलं आणि या चंद्रावरती मी जर गायब झालो, गुडूप झालो तर मग काय? काही क्षणात त्याचा दुसरा विचार आला, जर कदाचित मी या चंद्रावरती पाऊल ठेवलो आणि मी जर भस्मसात झालो तर मग काय? हा विचार काही क्षणाचा होता आणि नासाने लगेच दुसरा आदेश दिला, को पायलट नेक्स्ट, म्हणजेच हा आदेश होता कोणासाठी? नील आर्मस्ट्रॉंगसाठी. नील आर्मस्ट्रॉंगनं कसलाही विचार केला नाही, क्षणाचाही विचार न करता चंद्रावरती पाऊल ठेवलं आणि बघता बघता इतिहासात नोंद झाली, नवे नवे इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलं, चंद्रावरती पहिला पाऊल ठेवणारा माणूस नील आर्मस्ट्रॉंग. खरं तर इतिहासात कोणाची नावं घेतली जातात? ज्यांनी पहिलं धाडस केलं त्यांनी. इतिहासात नोंद कोणाची होते? ज्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेता आला त्याला. इतिहासात कोणा कोणाला विचारलं जातं? ज्यांनी निर्णय घेतला परंतु त्या निर्णयावर ठाम राहिले, त्यानुसार कृती केली. आणि म्हणून जीवनामध्ये, व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपल्याला निर्णय खूप महत्वाचे असतात आणि आयुष्याच्या या पटलावरती जे निर्णय घेतात, जे निर्णयावर ठाम राहतात, तेच जीवनामध्ये, व्यवसायामध्ये यशस्वी होतात. आज खऱ्या अर्थानं आपली संघटना एकत्रित यावी याचा विचार झाला, संघटना एकत्रितही झाली, पूर्ण महाराष्ट्र राज्यावर कार्यही आपलं चालू झालं, परंतु तेच कार्य आपल्या पिंपरी चिंचवडसाठी एक सेपरेट वेगळ्या पद्धतीचं असावं हा निर्णय तुम्ही घेतला आहे. नक्कीच हा घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन त्या निर्णयावर ठाम राहून तुम्हाला तुमची खऱ्या अर्थानं कार्याची मर्यादा वाढवावी लागेल, खऱ्या अर्थानं माणसांची मांदियाळी वाढवावी लागेल, ही तितकीच मोठी गोष्ट आहे असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. खरं तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे, व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपण आल्यानंतर आपण वेगवेगळ्या भूमिकेत जातो, काही स्वप्न आपण पाहतो, व्यवसाय वाढला पाहिजे, व्यवसाय वृद्धिंगत झाला पाहिजे आणि आपल्या औद्योगिक क्षेत्रामध्ये किंवा आपल्या उद्योगामध्ये आपण कुठंतरी नावारूपाला आलं पाहिजे, हे स्वप्न आपण उराशी बाळगून काम करत असतो. नक्कीच स्वप्न पाहिली पाहिजेत, परंतु डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, स्वप्न ते नव्हे जे आम्ही झोपेत पाहतो, स्वप्न ते होत जे आम्हाला झोपू देत नाहीत. खऱ्या अर्थानं म्हणायला हरकत नाही, उघड्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न ही वास्तवात कधीच येत नाहीत, परंतु जी झोपेत जी झोपेत स्वप्न पाहतो ती कधी वास्तवात येत नाहीत आणि उघड्या डोळ्याने पाहिलेली स्वप्न ही सत्यात येत असतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे. एक पेट्रोल पंपावरती काम करणारा मुलगा असाच पेट्रोल पंपावरती थांबला होता. तो आलेल्या गाडीतून स्वप्न पाहायचा, एक दिवस अशीच माझ्याकडे गाडी असेल. एकदा एक रॉल्स रॉयस नावाची गाडी समोर आली आणि बघता बघता पेट्रोल भरायला लागला. बघताना बघता पेट्रोल भरताना ती टाकी कधी ओसंडून व्हायला लागली हे त्याच्या लक्षात आलं नाही. आणि समोर मालक आला, त्या मालकाने दोन कानाखाली दिल्या आणि त्याला सांगितलं की बाबा रे, तुला कळतंय का नाही, दिसतंय का नाही, चल जा इथून.
खरं तर त्या मुलाला राग आला होता. राग यासाठी नव्हता आला की त्यांनी मला कानाखाली मारलं, राग यासाठी आला होता की त्यांनी माझं स्वप्न मोडलं होतं. आणि त्याच वेळेस तो मुलगा त्यांना म्हणाला, त्या पंपाच्या मालकाला सांगितलं की येणाऱ्या तीस वर्षामध्ये मी पुन्हा येईन आणि अशाच गाडीमध्ये येईन. आणि बघतो ना बघतो तीस वर्षानंतर
तो मुलगा परत आला. त्या मुलानं पाहिलं, तो परत आला तिथं आणि समोर मालकाला विचारलं, ओळखलत का, ओळखलत का मला, मी कोण आहे ते ओळखलत का, आठवतंय का? तीस वर्षापूर्वी ज्याच्या तुम्ही कानाखाली दिली होती ना, तीस वर्षापूर्वी ज्याच्या
तुम्ही कानाखाली दिली होतीत ना, तोच मुलगा आज त्याच रॉयल्स रॉयस नावाच्या गाडीमध्ये मी आलेलो आहे, धीरूभाई अंबानी. खऱ्या अर्थाने हे नाव हे कधी जगपटलाच्या
नावावरती आलं हे आपल्याला सुद्धा कळलेलं
नाही. मला यातून एकच
सांगायचं आहे. हॅलो हॅलो
मला यातून एकच सांगायचं आहे, स्वप्न पाहिली पाहिजेत, ती स्वप्न उराशी बाळगली
पाहिजे आणि ती स्वप्न सत्यात आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्नही केला पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. एवढंच नाही, खऱ्या अर्थानं स्वप्न पाहण्यासाठीची कामं करणारी इतिहासात बघितलेली बरीच माणसं आपल्याला पाहायला मिळतात. एक रेसकोर्स मध्ये काम करणारा एक सामान्य मजुराचा मुलगा, रेसकोर्स मध्ये काम करणाऱ्या सामान्य मजुराचा मुलगा मॉन्टी रॉबर्ट नावाचा, शालेय अभ्यासक्रमामध्ये त्याला शिक्षण घेत असताना शाळेतल्या शिक्षकांनी त्याला सांगितलं की बाबा रे, माझं स्वप्न या विषयावर निबंध लिहायला सुरुवात कर.
सेल दिले होते ना. बटन दाबून बटन दाबून
माझं स्वप्न या विषयावरती निबंध लिहायला प्रत्येक विद्यार्थी चालू केलं. प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वप्न पूर्ण लिहिलं आणि ज्यावेळेस पेपर झाले आणि मॅडमनी रिझल्ट दिला त्यावेळेस रॉबर्ट हा एक, एक मुलगा सोडला तर बाकीचे सगळे मुलं त्या ठिकाणी पास झाले होते. रॉबर्ट मॅडमकडे गेला आणि मॅडमला म्हणाला की मॅडम, मी नापास का झालो, माझं स्वप्न काय, मी स्वप्न जे आहे ते लिहिलेलं आहे तरी सुद्धा तुम्ही मला नापास का दिलं? आणि त्यावेळेस मॅडम म्हणाली, अरे रेसकोर्स वरती काम करणारा कामगाराचा तू मुलगा आहे, तू स्वप्न काय लिहितोस, काय लिहितोस स्वप्न? मला एक एक दिवस मी दोनशे तीनशे तबेल्यांच्या घोड्याच्या रेसकोर्सचा मालक असेल, एक दिवस माझ्याकडे अलिशान कार असेल, एक दिवस माझ्याकडे अलिशान बंगला असेल. अरे तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू रेसकोर्स मध्ये काम करणाऱ्या कामगाराचा मुलगा आहे, हा विसर तू पडू देऊ नकोस, ही गांभीर्यानं गोष्ट घे. नाही मॅडम, मी स्वप्न आहे ती मी लिहिलंय. नाही, हे स्वप्न तुझं नाहीये, हे तू स्वप्न सत्यात उतरवू शकत नाहीये. नाही मॅडम, मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. नाही, तू हे करू शकत नाही. नाही मॅडम, मला मार्क द्या, मला पास करा. आणि त्यावेळेस मॅडम त्याला म्हणाल्या, नाही, तुला मी पास करू शकत नाही, तुला मी पास करू शकत नाही. आणि त्याच वेळेस तो मॅडमला म्हणाला, नाही मॅडम, मला तुम्हाला पास करावं लागेल. आणि त्यावेळेस त्याला मॅडम म्हणाल्या, जर तुला मी पास करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझं स्वप्न बदलावं लागेल.
तुला तुझं स्वप्न बदलावं लागेल. आणि त्यावेळेस मॉन्टी रॉबर्ट म्हणाला, नाही मॅडम, मी माझं स्वप्न नाही बदलणार, मी माझं स्वप्न अजिबात बदलणार नाही. आणि त्यावेळेस मॅडम म्हणाला, तू जर तुझं स्वप्न बदलणार नसेल तर तुला मी पुढच्या वर्गात टाकणार नाही. आणि त्यावेळेस तो मॉन्टी रॉबर्ट कडाडून म्हणाला, ठीक आहे, हरकत नाही, मला माझा रिझल्ट माघारी द्या. आणि तो रिझल्ट घेऊन तो
मॉन्टी रॉबर्ट निघाला, तिथून बाहेर पडला आणि जाताना मॅडमला म्हणाला, मॅडम एक गोष्ट लक्षात ठेवा, एक दिवस एक दिवस माझा स्वतःचा रेसकोर्स असेल. काळ निघून गेला, काळाच्या प्रवाहात वेळ निघून गेली. वीस वर्षानंतर त्याच शाळेची एक सहल त्या रेसकोर्सला भेट देण्यासाठी गेली आणि त्यावेळेस त्या मॅडम त्या मुलांना घेऊन त्या रेसकोर्समध्ये गेल्या. तिथे एक तरुण युवक मालक त्या रेसकोर्सचा तिथे उभा होता. अरे या सगळ्या मुलांचं त्यांनी स्वागत केलं. त्या रेसकोर्स पाण्याचा एकही रुपया त्यांनी घेतला नाही. सगळ्यांना ते दाखवलं आणि त्या मुलांना विनंती केली, त्या रेसकोर्सच्या मालकाने विनंती केली की मॅडम माझी एक विनंती आहे की तुम्ही तो दुपारचं जेवण माझ्यासोबत घ्यावं. आणि त्याच्या तो जो डायनिंग हॉल आहे, तो जो डिनरचा हॉल आहे, त्या ठिकाणी ते गेले. आतमध्ये गेले, सगळी मुलं बसली होती आणि मॅडमची नजर चुकून त्या भिंतीवरती गेली. त्या भिंतीवरती पाहिलं, त्यांना कुठलं तरी सर्टिफिकेट चिटकवलेलं दिसलं. मॅडम थोडे आणखीन जवळ गेल्या, बघते ना बघते त्या शाळेचं नाव दिसलं. आणि त्यावेळेस त्या मॅडम म्हणाला, अरे हे तर आमच्या शाळेतलं आहे, हे तर आमच्या शाळेचं नाव आहे. आणि त्याच्या खाली पाहिलं तर तिथं मॅडमची सही होती. अरे ही तर माझी सही आहे, हा कुणाचा आहे, हा कुणाचा रिपोर्ट आहे, हे कुणाचं सर्टिफिकेट आहे. आणि मॅडम अजून जवळ जाऊन पाहायला लागल्या. बघते ना बघते मॉन्टी रॉबर्ट्स नावाचं ते त्या मुलाचं ते सर्टिफिकेट होतं. मॅडम म्हणाल्या, अरे या मुलाला मी किती वेळा सांगितलं होतं, तू तुझं स्वप्न बदल, तू तुझं स्वप्न बदल, मी तुला पास करते, पुढच्या वर्गात टाकते. हा मुलगा तुमच्या इथं रेसकोर्स मध्ये कामाला आहे का? ह्या मुलाला बऱ्याच वेळा सांगितलं पण या मुलाला ऐकलं नाही. आणि त्यावेळेस त्या मॅडम म्हणा, ते तो समोर उभा असणारा तरुण युवक म्हणाला की मॅडम त्याच्याचं सर्टिफिकेट आहे ना, तो मॉन्टी रॉबर्ट तो मी स्वतः आहे. वीस वर्षाचा हा युवक खऱ्या अर्थानं रेसकोर्सचा मालक बनतो. म्हणजे कोणताही शैक्षणिक खऱ्या अर्थानं कुठलीही गोष्ट आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, आपल्याला आपल्या ध्येयापासून, आपल्याला आपल्या स्वप्नापासून लांब करू शकत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानी मनी ठेवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं होतं. हे कोणाच्या भरोश्यावरती? तुमच्या आमच्या सर्वांच्या बांधवांच्या माध्यमावरती. खऱ्या अर्थानं इथल्या मातीतल्या मावळ मातीतल्या मावळ्यांच्या मनगटावरती हे स्वराज्य उभा केलं. कधी कधी आम्ही विचार केला तर शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी खऱ्या अर्थानं जहाज निर्माण केली, कल्याणला जहाज निर्माण करायचा कारखाना उभा केला. उद्योजकता काय असते हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवली. खरं तर आम्ही म्हणतो नौदलाचे जनक नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे. त्या काळामध्ये इंग्रजांकडून आम्हाला जहाजं मागवावी लागायची. इंग्रजांकडून जहाजं मागवली की ती जहाजं ज्यावेळेस पाण्यात जायची, ज्यावेळेस युद्धाचा प्रसंग यायचा त्यामध्ये तोफा डागल्या जायच्या आणि त्या तोफा डागताना ती नौका मागे यायची. बघताना बघता दाब जाणवायचा, ती नौका कळत न कळत पाण्यामध्ये बुडायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला, याच्यावरती काहीतरी केलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी आपल्या कारखान्यातील कामगारांना बोलवलं आणि सांगितलं, या पद्धतीचा तुम्ही जहाज तयार करा. बघता बघता जहाज तयार झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा मातीत झालेला आहे, भूमीवर झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं ज्ञान त्यांना नसताना शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जहाज तयार झालं. आणि त्या काळामध्ये अति जलद वेगानं पाण्यावरती धावणार, किती दाब आला तरी मागे न सरणार, कसल्याही प्रकारचा दाब न जाणवू देणार, तो फेकला तरी मागे न सरकणार जलद गतीचं जहाज त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. उद्योजकता ही आमच्या मनामध्ये, आमच्या हृदयामध्ये, आमच्या मातीमध्ये ही पहिल्यापासूनच पेरलेली आहे. फक्त त्याला कुठेतरी आम्ही सुरुवात करणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात करून तिला पुढे कुठेतरी घेऊन जाणं गरजेचं आहे. इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटतंय की आपल्या मुलाला आपण डॉक्टर करावं, आपल्या मुलाला वकील करावं, आपल्या मुलाला प्राध्यापक करावं, त्याला कुठेतरी इंजिनियर बनवावं, त्याला कुठेतरी कोणत्या तरी शैक्षणिक क्षेत्रामध्ये नामांकित ठिकाणी त्यांनी काम करावं. परंतु.